नियतीच्या कुशीतलं प्रेम भाग २४. सकाळी अर्जुनच्या स्टुडिओ फ्लॅटमध्ये अर्जुन त्याच्या छोट्या किचनमध्ये उभा होता. हातात कॉफीचा मग आणि डोळ्यांत एक दाट अस्वस्थता. उन्हाळ्याच्या तीव्र उकाड्याने फ्लॅटमधील हवा जड झाली होती आणि खिडकीतून येणारा सूर्यप्रकाश त्याच्या चेहऱ्यावर पडत होता, जणू त्याच्या मनातील अंधाराला आव्हान देत होता. अनुजाच्या शब्दांनी त्याचं मन गोंधळलेलं होतं. त्याच्या वडिलांनी मायाच्या कुटुंबाशी केलेला अन्याय, त्या जुन्या वैमनस्याचा इतिहास आणि मायाचा त्या रात्रीचा कट. त्याला अजूनही विश्वास बसत नव्हता की त्याच्या वडिलांनी, ज्यांना तो नेहमी आदर्श मानत होता, असं काही केलं असेल. त्याच्या मनात प्रश्नांचं वादळ घोंघावत होतं. मायाचं वैर इतकं तीव्र का आहे? आणि अन्वी, त्या रात्रीच्या घटनेनंतर ती कुठे गायब झाली? अनुजा, अर्जुनने हळूच तिच्याकडे पाहत विचारलं. त्याचा आवाज कापरा होता. तू मला सगळं सांगितलंस, पण मायाचं वैर इतकं का आहे? तिने मला त्या रात्री ड्रग्ज का दिले? आणि अन्वी, त्या रात्री मी तिच्याशी जे केलं? त्याचा आवाज मावळला आणि त्याने डोळे खाली केले, जणू त्या अपराधीपणाच्या ओझ्याखाली तो दबला होता. अनुजा त्याच्या समोरच्या लाकडी खुर्चीवर बसली होती. तिच्या हातात एक ग्लास पाणी आणि तिच्या चेहऱ्यावर चिंतेच्या रेषा स्पष्ट दिसत होत्या. तिने एक दीर्घ श्वास घेतला आणि म्हणाली, अर्जुन, मायाचं वैर फक्त तुझ्याशी नाही, तर आपल्या कुटुंबाशी आहे. आपल्या वडिलांनी तिच्या वडिलांची जमीन हडपली आणि त्यामुळे तिचं कुटुंब रस्त्यावर आलं. मायाला वाटतं की आपल्याला बदनाम करून ती आपल्या कुटुंबाचा बदला घेऊ शकते. अर्जुनने मग टेबलवर ठेवला. पण त्या रात्री, त्याने तीव्र आवाजात विचारलं. त्याच्या डोळ्यांत अपराधीपणाची सावली गडद झाली. तिने मला ड्रग्ज दिले आणि मी अन्वीवर बळजबरी केली. त्या रात्री मी स्वतःवरचं नियंत्रण गमावलं होतं. मायाला माझ्याकडून नेमकं काय हवं होतं? अनुजाने त्याच्याकडे गंभीर नजरेने पाहिलं. तिच्या डोळ्यांत एक अस्वस्थ सत्य लपलं होतं. मायाला तुझ्याकडून आपल्या कुटुंबाचा अपमान करवायचा होता. ती तुला ड्रग्ज देऊन तुझ्यावर नियंत्रण मिळवणार होती आणि तुझ्याकडून काहीतरी भयंकर कृत्य करवणार होती, ज्यामुळे आपलं कुटुंब बदनाम झालं असतं. पण तू तिथून पळालास आणि अन्वीच्या रूममध्ये पोहोचलास. त्या रात्री जे झालं त्यामागे मायाचा हेतू तुझं आयुष्य उद्ध्वस्त करण्याचा होता. अर्जुनच्या हृदयात एक तीव्र कळ उठली. त्याला त्या रात्रीच्या प्रत्येक क्षणाची आठवण होती. ती अंधारलेली बिल्डिंग, मायाची थंड नजर आणि त्या इंजेक्शनची टोच. ड्रग्जच्या नशेत त्याचं डोकं गरगरलं आणि तो अन्वीच्या रूमपर्यंत कसा पोहोचला हे त्याला नीट आठवत नव्हतं. पण त्याने अन्वीवर बळजबरी केली होती आणि त्या अपराधीपणाने त्याला आतून पोखरलं होतं.
मला अन्वीला शोधायचं आहे, अनुजा, तो हळूच म्हणाला. त्याचा आवाज भावनांनी भरला होता. त्या रात्री मी तिच्याशी जे केलं त्याची माफी मागायची आहे. पण ती कुठे आहे मला काहीच माहिती नाही. अनुजाने त्याच्या खांद्यावर हात ठेवला. तिच्या स्पर्शात एक आधार होता. अर्जुन, तू स्वतःला दोष देऊ नको. त्या रात्री तुझी चूक नव्हती. मायाने तुला फसवलं आणि आता आपण तिला रोखलं पाहिजे, नाहीतर ती पुन्हा काहीतरी करेल. अर्जुनने मान हलवली, पण त्याच्या मनात प्रश्नांचं वादळ थांबलं नव्हतं. त्याला मायाला पुन्हा भेटायचं होतं आणि तिच्या बदलामागचं पूर्ण सत्य जाणून घ्यायचं होतं. त्याने आपला फोन उचलला आणि डॉक्टर आर्याला मेसेज टाकला. आर्या, मला मायाबद्दल आणखी काही कळलंय. तू मला आज दुपारी भेटू शकतेस का? मला तुझी मदत हवी आहे. दुपारी सनराईज हॉस्पिटलच्या कॉरिडॉरमध्ये अन्वी तिच्या ऑफिसच्या दिशेने चालत होती. तिच्या हातात कविता शर्माची फाईल होती. रोहनच्या कटाचा पर्दाफाश झाला होता, पण तिला माहीत होतं की तो इतक्या सहजासहजी हार मानणार नाही. हॉस्पिटलच्या कॉरिडॉरमध्ये उन्हाळ्याच्या उकाड्याने हवा जड झाली होती आणि खिडक्यांमधून येणारा सूर्यप्रकाश तिच्या चेहऱ्यावर पडत होता, जणू तिच्या मनातील गडद रहस्यांना उजागर करत होता. तिच्या मनात त्या रात्रीच्या आठवणी पुन्हा जाग्या झाल्या. मायाची थंड नजर, अर्जुनचं असहाय्य वर्तन आणि त्या रात्रीनंतर तिचं बदललेलं आयुष्य. ती आता डॉक्टर आर्या सेन होती, पण तिची खरी ओळख अन्वी आणि तिच्या मुलांचं सत्य, आरव आणि आरोही यांचे वडील अर्जुन आहे, तिने काळजीपूर्वक लपवलं होतं. तिचा फोन व्हायब्रेट झाला. अर्जुनचा मेसेज होता. तिने तो वाचला आणि तिच्या हृदयाचे ठोके वाढले. मायाचा बदला आणि अर्जुन. ती स्वतःशीच फुटफुटली. तिच्या हातातली फाईल थरथरली. तिला माहीत होतं की अर्जुन त्या रात्रीच्या सत्याच्या खूप जवळ पोहोचला होता आणि जर त्याला ती अन्वी आहे हे कळलं तर तिचं सगळं आयुष्य उघडं पडेल. तिने त्याला उत्तर दिलं, ठीक आहे अर्जुन, मी तुला दुपारी कॅफेत भेटेन, पण सावध राहा. तिने फोन खिशात ठेवला आणि ऑफिसच्या दारापाशी थांबली. तिथे रोहन उभा होता. त्याच्या डोळ्यांत एक कुटील चमक आणि चेहऱ्यावर एक थंड स्मित हास्य होतं. डॉक्टर आर्या, तो थंड आवाजात म्हणाला, तू समितीसमोर माझा पर्दाफाश केलास, पण तुझ्याकडे अजूनही माझ्याविरुद्ध पुरावे कमी आहेत आणि तुझ्या आयुर्वेदिक उपचारांची चौकशी अजून संपलेली नाही. अन्वीने त्याच्याकडे थंड नजरेने पाहिलं. तिच्या चेहऱ्यावर एक ठाम निर्धार होता. रोहन, तुझा कट उघडा पडलाय आणि जर तू पुन्हा काही करायचा प्रयत्न केलास तर मी सुद्धा तुला सोडणार नाही. तिचा आवाज शांत पण धारदार होता, जणू ती त्याला आव्हान देत होती. रोहनने एक कुटील स्माईल दिली आणि त्याच्या डोळ्यांत एक धोक्याची चमक चमकली. डॉक्टर आर्या, तू खूप आत्मविश्वासात आहेस, पण माझ्याकडेही काही गुपितं आहेत आणि लवकरच ती सगळ्यांसमोर येतील. तो तिथून निघून गेला, पण त्याच्या शब्दांनी अन्वीच्या मनात एक अस्वस्थता निर्माण केली.
तिला माहीत होतं की रोहन काहीतरी नवीन डाव खेळण्याच्या तयारीत आहे आणि तिला सावध राहावं लागेल. तिने ऑफिसमध्ये प्रवेश केला आणि आपल्या डेस्कवर बसली. तिच्या समोर कविता शर्माची फाईल खुली होती, पण तिचं लक्ष त्या कागदपत्रांवर नव्हतं. तिच्या मनात अर्जुन आणि मायाच्या भेटीचं चित्र उभं राहिलं. तिला माहीत होतं की मायाचा कट अर्जुनला आणि त्याच्या कुटुंबाला उद्ध्वस्त करण्याचा होता आणि त्या कटात ती स्वतः अनवधानाने अडकली होती. तिने आपल्या लॅपटॉपवर मायाच्या नावाचा शोध घ्यायला सुरुवात केली, पण तिला फक्त काही अस्पष्ट संदर्भ सापडले. मायाचं कुटुंब, त्यांचं हडपलेलं घर आणि अर्जुनच्या वडिलांशी झालेला वाद. तिला माहीत होतं की मायाला रोखणं आता अत्यंत आवश्यक आहे, पण ती स्वतःला अर्जुनपासून दूर ठेवण्याचा प्रयत्न करत होती, कारण त्याच्या जवळ जाणं म्हणजे तिचं सत्य उघड होण्याचा धोका होता. दुपारी बांद्राच्या कॅफेत अर्जुन आणि अन्वी एका छोट्या कॅफेत भेटले. कॅफेच्या खिडकीबाहेर मुंबईच्या गजबजलेल्या रस्त्यावर सूर्यप्रकाश चमकत होता आणि उकाड्याने वातावरण जड झालं होतं. कॅफेमधील एसीचा मंद आवाज आणि कॉफीचा सुगंध हवेत पसरला होता, पण अर्जुनच्या चेहऱ्यावरचा तणाव आणि अन्वीच्या डोळ्यांतील अस्वस्थता यामुळे वातावरणात एक गंभीरता होती. अर्जुनने आपल्या हातातला कॉफीचा मग टेबलवर ठेवला आणि बोलायला सुरुवात केली. आर्या, त्याने गंभीर आवाजात सुरुवात केली, मी मायाला भेटलो. तिने मला सांगितलं की तिच्या आणि माझ्या कुटुंबात जुनी दुश्मनी आहे. माझ्या वडिलांनी तिच्या वडिलांची जमीन हडपली आणि त्यामुळे ती माझ्याशी बदला घेते. आणि तिने अनुजाचं नाव घेतलं. तिला या वैराबद्दल सगळं माहिती आहे. अन्वीने एक दीर्घ श्वास घेतला. तिच्या हातातला कॉफीचा मग थथला. तिच्या मनात त्या रात्रीच्या आठवणी जाग्या झाल्या. मायाची थंड नजर, तिच्या हातातला लाल स्कार्फ आणि अर्जुनचं त्या हॉटेल रूममधलं असहाय्य वर्तन. ती जाणत होती की अर्जुन त्या रात्रीच्या सत्याच्या खूप जवळ पोहोचला आहे. अर्जुन, तू सावध राहायला हवं, ती म्हणाली. तिचा आवाज शांत पण भावनांनी भरला होता. माया धोकादायक आहे आणि जर तुझ्या बहिणीला याबद्दल काही माहिती असेल तर तिच्याशी बोल. अर्जुनने तिच्याकडे तीव्र नजरेने पाहिलं. त्याच्या डोळ्यांत अपराधीपण आणि कुतूहल मिश्रित होते. मला अन्वीला शोधायचं आहे, आर्या, तो हळूच म्हणाला. त्याचा आवाज भावनांनी कापत होता. त्या रात्री मी तिच्याशी जे केलं त्याचं अपराधीपण मला खातंय. मी तिची माफी मागायला हवी. अन्वीच्या हृदयात एक तीव्र वेदना उठली. तिच्या डोळ्यात पाणी तरळलं, पण तिने स्वतःला सावरलं. ती स्वतःशीच पुटपुटली, अर्जुन, तू मला शोधलंस, पण तुला ते कधीच कळणार नाही.
तिने आपला चेहरा सावरला आणि म्हणाली, अर्जुन, तू स्वतःला दोष देऊ नको. त्या रात्री तुला फसवलं गेलं होतं. आता आपण मायाला रोखायला हवं. अर्जुनने मान हलवली, पण त्याच्या मनात प्रश्नांचं वादळ थांबलं नव्हतं. मला अनुजाशी बोलायला हवं आणि मायाला पुन्हा भेटायला हवं. तिच्या दुश्मनी मागचं पूर्ण सत्य मला जाणून घ्यायचं आहे. अन्वीने त्याच्याकडे पाहिलं. तिच्या डोळ्यांत एक दाट चिंता होती. तिला माहीत होतं की अर्जुन मायाच्या जवळ गेला तर तो स्वतःला धोक्यात टाकेल. पण ती त्याला थांबवू शकत नव्हती, कारण त्या रात्रीच्या सत्याचा पाठलाग तिलाही करायचा होता. ठीक आहे अर्जुन, ती म्हणाली, पण तू एकट्याने मायाला भेटायला जाऊ नको. मी तुझ्यासोबत येईन. अर्जुनने तिच्याकडे आश्चर्याने पाहिलं. आर्या, तू का स्वतःला या धोक्यात टाकतेस? तुझा यात काय संबंध? अन्वीने डोळे खाली केले. तिच्या मनात त्या रात्रीच्या आठवणी पुन्हा जाग्या झाल्या. मला फक्त सत्य जाणून घ्यायचं आहे अर्जुन, ती हळूच म्हणाली. तिचा आवाज भावनांनी भरला होता. आणि मला तुला या सगळ्यात एकटं सोडायचं नाही. संध्याकाळी अनुजा तिच्या छोट्या हॉटेल रूममध्ये बसली होती. तिच्या समोर एक जुनी डायरी खुली होती. त्या डायरीत तिच्या वडिलांनी लिहिलेल्या काही नोंदी होत्या, ज्यात मायाच्या कुटुंबाशी झालेल्या वादाचा उल्लेख होता. त्या नोंदी वाचताना तिच्या डोळ्यांत पाणी तरळलं. बाबा, तुम्ही हे सगळं का केलं? ती स्वतःशीच पुटपुटली. आणि आता अर्जुनला याची किंमत मोजावी लागते. त्या डायरीत तिच्या वडिलांनी लिहिलं होतं की मायाच्या वडिलांशी त्यांचा जमिनीचा वाद होता. अर्जुनचे वडील, एक यशस्वी रिअल इस्टेट डेव्हलपर, यांनी मायाच्या वडिलांना त्यांच्या जमिनीच्या बदल्यात कमी किंमत दिली होती आणि त्यानंतर ती जमीन हडपली. मायाचं कुटुंब त्यामुळे आर्थिक संकटात सापडलं आणि तिच्या वडिलांना अपमान सहन करावा लागला. अनुजाला हे सत्य माहीत होतं, पण तिने अर्जुनला यापासून दूर ठेवण्याचा प्रयत्न केला होता. पण आता मायाच्या दुश्मनीने अर्जुनला आपल्या जाळ्यात ओढलं होतं. तिचा फोन वाजला. अर्जुनचा कॉल होता. तिने कॉल उचलला. अनुजा, मला तुझ्याशी बोलायचं आहे. अर्जुनचा आवाज तीव्र होता. मायाने मला सांगितलं की तुला आपल्या कुटुंबाच्या गडद रहस्याबद्दल माहिती आहे. तू मला सत्य सांग. अनुजाने एक दीर्घ श्वास घेतला आणि म्हणाली, अर्जुन, तू माझ्या हॉटेलवर ये. मी तुला सगळं सांगेन, पण तयार राहा. हे सत्य तुला धक्का देईल. अर्जुनने कॉल ठेवला आणि तात्काळ निघाला. त्याच्या मनात प्रश्नांचं वादळ घोंघावत होतं. त्याच्या वडिलांनी नेमकं काय केलं होतं आणि मायाचं वैर इतकं तीव्र का होतं? रात्री अर्जुन अनुजाच्या हॉटेलकडे निघाला होता, पण त्याच्या मनात एक अस्वस्थता होती. त्याने ठरवलं की तो मायाला पुन्हा भेटायला जाईल. तो रोज हिल अपार्टमेंट्सकडे परत गेला आणि मायाच्या फ्लॅटच्या दारापाशी थांबला. उकाड्याने त्याच्या कपाळावर घामाचे थेंब जमा झाले होते आणि रस्त्यावरच्या मंद पिवळ्या दिव्यांनी त्या जुनाट इमारतीला एक रहस्यमय रूप दिलं होतं.
त्याने दार ठोठावलं, पण आतून कोणताही प्रतिसाद आला नाही. त्याने पुन्हा ठोठावलं आणि यावेळी दार हळूच उघडलं गेलं. आत माया उभी होती. तिच्या हातात पुन्हा तोच लाल स्कार्फ. तिच्या डोळ्यांत एक कटुता होती, पण यावेळी ती अधिक सावध दिसत होती. तू परत आलास, ती थंड आवाजात म्हणाली. तिच्या हातातला स्कार्फ हलकेच हलत होता. तुला काय हवंय, अर्जुन? मला सत्य हवंय, माया, अर्जुनने तीव्र आवाजात सांगितलं. त्याच्या डोळ्यांत राग आणि अपराधीपण मिश्रित होते. तुझ्या आणि माझ्या कुटुंबात नेमकं काय झालं? आणि त्या रात्री तू मला ड्रग्ज का दिलंस? मायाने एक कुटील हसणं दिलं आणि तिच्या डोळ्यांत एक धोक्याची चमक चमकली. तुला सत्य जाणून घ्यायचं आहे? ठीक आहे, मी तुला सांगेन. तुझ्या वडिलांनी माझ्या वडिलांचं सगळं हिरावलं. आमची जमीन, आमचं घर, आमचा सन्मान. माझ्या वडिलांना त्यांनी फसवलं आणि त्यामुळे आम्हाला रस्त्यावर यावं लागलं. मी त्या रात्री तुला ड्रग्ज दिलं, कारण मला तुझ्याकडून तुझ्या कुटुंबाचा अपमान करवायचा होता. पण तू पळालास आणि अन्वीच्या रूममध्ये पोहोचलास. अर्जुनच्या हृदयात राग आणि अपराधीपणाची लाट उसळली. त्याला त्या रात्रीच्या प्रत्येक क्षणाची आठवण होती. ड्रग्जच्या नशेत त्याचं स्वतःवरचं नियंत्रण सुटलं आणि त्याने अन्वीवर बळजबरी केली. माया, तू माझ्याशी खेळलीस आणि अन्वीला त्याची किंमत मोजावी लागली, तो रागाने म्हणाला. त्याचा आवाज कापत होता. तुला याची लाज वाटत नाही? मायाने त्याच्याकडे थंड नजरेने पाहिलं. तिच्या चेहऱ्यावर कोणताही खेद नव्हता. लाज? मला फक्त माझ्या कुटुंबाचा अपमान दिसतो, अर्जुन. आणि तुझ्या कुटुंबाने माझ्याकडून सगळं हिरावलं. तू तुझ्या बहीण अनुजाशी बोल, ती तुला सगळं सांगेल. अर्जुनने तिच्याकडे रागाने पाहिलं, पण त्याला माहीत होतं की मायाला दबावात आणून काही फायदा होणार नाही. हे सगळं इथे संपत नाही, माया, तो म्हणाला आणि तिथून निघाला. त्याच्या मनात एक ठाम निर्धार होता. तो अनुजाकडून सत्य जाणून घेणार आणि मायाला रोखणार. त्याच रात्री सनराईज हॉस्पिटलमध्ये अन्वी तिच्या ऑफिसमध्ये बसली होती. तिच्या समोर कविता शर्माची फाईल खुली होती. ती त्या फाईलमधील नोंदी वाचत होती, पण तिचं मन कुठेतरी दुसरीकडे होतं. त्या रात्रीच्या आठवणी तिच्या मनात पुन्हा जाग्या झाल्या. मायाची धमकी, अर्जुनचं असहाय्य वर्तन आणि त्या रात्रीनंतर तिचं बदललेलं आयुष्य. तिने आपल्या मुलांचं आरव आणि आरोहीचं चित्र हातात घेतलं आणि त्यांच्याकडे पाहिलं. तुमच्यासाठी मी सगळं सहन केलं, ती हळूच म्हणाली. तिच्या डोळ्यांत पाणी तरळलं. तेवढ्यात तिच्या ऑफिसचं दार ठोठावलं गेलं. तिने दार उघडलं आणि समोर रोहन उभा होता. त्याच्या चेहऱ्यावर एक कुटील स्मित होतं आणि त्याच्या हातात एक नवीन फाईल होती.
डॉक्टर आर्या, तुला वाटलं की तू मला इतक्या सहजासहजी हरवशील, तो म्हणाला. त्याचा आवाज कटुतेने भरला होता. माझ्याकडे एक नवीन पुरावा आहे आणि यावेळी तुझ्या आयुर्वेदिक उपचारांची पोल उघडी पडेल. अन्वीने त्याच्याकडे थंड नजरेने पाहिलं. तिच्या चेहऱ्यावर कोणतीही भीती नव्हती. रोहन, तुझ्या खोट्या पुराव्यांना मी घाबरत नाही आणि जर तू पुन्हा काही करायचा प्रयत्न केलास तर मी तुला थांबवेन. रोहनने एक स्मित केलं आणि त्याच्या डोळ्यांत एक धोक्याची चमक चमकली. डॉक्टर आर्या, तुझ्या भूतकाळात काही गडद रहस्य आहेत ना? आणि मला त्यांचा सुगावा लागलाय. लवकरच सगळं उघडं पडेल. त्याच्या शब्दांनी अन्वीच्या हृदयात एक धक्का बसला. तिला माहीत होतं की रोहन तिच्या भूतकाळाच्या जवळ पोहोचत आहे आणि जर त्याला ती अन्वी आहे हे कळलं तर तिचं सगळं आयुष्य उघडं पडेल. तू काय बोलतोय रोहन? ती शांतपणे म्हणाली, पण तिचा आवाज थरथरला. तुला लवकरच कळेल, रोहन म्हणाला आणि तिथून निघून गेला. अन्वीने दार बंद केलं आणि तिच्या हृदयात एक भीती निर्माण झाली. तिला माहीत होतं की रोहनचा कट अजून संपलेला नाही आणि तिला सावध राहावं लागेल. अन्वी तिच्या फ्लॅटमध्ये बसली होती तेव्हा तिच्या मनात त्या रात्रीच्या आठवणी जाग्या झाल्या. तिला आठवत होतं की ती एका इव्हेंटमध्ये गेली होती, पण तिला एका रूममध्ये थांबवलं होतं आणि तिथे सिमरनने तिला एक पेय दिलं होतं, ज्यामुळे तिचं डोकं गरगरलं. त्यानंतर त्या रात्री तिला कोणीतरी रूममध्ये बंद केलं होतं आणि तिथे अर्जुन आला, ड्रग्सच्या नशेत, त्याचं स्वतःवरचं नियंत्रण सुटलेलं. त्याने तिच्यावर बळजबरी केली आणि त्या रात्रीनंतर तिचं आयुष्य कायमचं बदललं. तिला आपली ओळख बदलावी लागली. डॉक्टर आर्यासेन बनली आणि तिच्या मुलांना, अर्जुनच्या मुलांना एक नवं आयुष्य दिलं. पण त्या रात्रीचं सत्य तिच्या मनातून कधीच गेलं नव्हतं. तिला आता माहीत झालं होतं की मायाची दुश्मनी अर्जुनशी आणि त्याच्या कुटुंबाशी संबंधित आहे आणि त्या कटात ती स्वतः अनवधानाने अडकली होती. अर्जुन अनुजाच्या हॉटेल रूममध्ये पोहोचला. रूममधील उकाड्याने त्याच्या कपाळावर घामाचे थेंब जमा झाले होते आणि त्याच्या चेहऱ्यावर एक तीव्र अस्वस्थता दिसत होती. अनुजाने त्याला आत बोलावलं आणि डायरी त्याच्यासमोर ठेवली. अर्जुन, ही बाबांची डायरी आहे, ती म्हणाली. तिचा आवाज भावनांनी कापत होता. यात लिहिलं आहे, मायाच्या कुटुंबाशी झालेला वाद, त्यांची हडपलेली जमीन आणि त्यामुळे त्यांचं कुटुंब कसं उद्ध्वस्त झालं. अर्जुनने डायरी हातात घेतली आणि त्याच्या हातात एक थरथर जाणवली. त्याने ती उघडली आणि वाचायला सुरुवात केली. त्या पानांवर त्याच्या बाबांनी लिहिलेल्या नोंदी होत्या. मायाच्या वडिलांशी झालेला जमिनीचा वाद, त्यांना कमी किंमत देऊन फसवणं आणि त्यानंतर त्यांचं कुटुंब रस्त्यावर येणं. अर्जुनच्या डोळ्यात धक्का आणि अविश्वास दिसला. बाबांनी असं का केलं? तो हळूच म्हणाला. त्याचा आवाज कापरा होता. बाबांना त्यांच्या व्यवसायात यश हवं होतं, अनुजा म्हणाली. तिच्या डोळ्यांत पाणी तरळलं.
पण त्यांनी मायाच्या कुटुंबाशी जे केलं त्याची किंमत आता तुला मोजावी लागते. अर्जुन, मी मायाबद्दल माहिती मिळवली आहे. तिच्या वडिलांना फक्त फसवलं नाही गेलं, तर बाबांनी तिच्या वडिलांना रोड ॲक्सिडेंटमध्ये मारलं होतं आणि मायाने बाबांना मारून तिच्या वडिलांचा बदला घेतला. आता तिला आपल्या परिवाराला बर्बाद करायचा आहे. त्यामुळे माया तुझ्यावर नजर ठेवून आहे आणि ती थांबणार नाही. अर्जुनने डायरी बंद केली आणि त्याच्या चेहऱ्यावर एक ठाम निर्धार दिसला. मी मायाला रोखेन अनुजा, तो म्हणाला, आणि अन्वीला शोधेन. त्या रात्री मी तिच्याशी जे केलं त्याची माफी मागायची आहे. अनुजाने त्याच्याकडे पाहिलं. तिच्या डोळ्यांत एक दाट चिंता होती. अर्जुन, तू सावध राहा. माया धोकादायक आहे आणि ती तुला पुन्हा फसवू शकते. पुढे काय? अर्जुन आणि अनुजा मायाला कसे थांबवणार? रोहनचा अन्वीविरुद्धचा नवीन कट काय आहे आणि त्याला तिच्या भूतकाळाचं सत्य कसं कळलं? अन्वीचं सत्य तीच अन्वी आहे आणि तिची मुलं अर्जुनची आहेत, हे कधी उघड होईल का? हे जाणून घेण्यासाठी पुढील भाग पहा. नियतीच्या कुशीतलं प्रेम भाग २५ लवकरच येतो. तुम्हाला ही कथा आवडली असेल तर लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. पुढील भागासाठी सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामवर देखील फॉलो करा. धन्यवाद.
Audio Jungle.